अभिनव कला महाविद्यालयाचे ग्रंथपाल कांतीलाल ठाणगे सेवानिवृत्त झाले. त्यांनी सदतीस वर्ष कार्य केले. त्यांचा निरोप समारंभ व मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. हा समारंभ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कला दालन येथे संपन्न झाला. या कार्यक्रमप्रसंगी भारतीय कला प्रसारिणी सभा न्यासाचे सचिव पुष्कराज भालचंद्र पाठक, अभिनव कला महाविद्यालयाचे प्राचार्य राहुल बळवंत, अभिनव कला महाविद्यालय पाषाणचे प्राचार्य डॉक्टर संजय भारती, उषा ठाणगे पत्नी यांच्याबरोबरच नातेवाईक व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या प्रसंगी बोलताना पुष्कराज पाठक यांनी कांतीलाल ठाणगे यांनी ग्रंथपाल म्हणून नुसती नोकरी केली नाही, तर या कार्याला वाहून घेतले असे प्रतिपादन केले. प्राचार्य राहुल बळवंत यांनी बोलताना सदतीस वर्ष विद्यार्थ्यांना उत्तम ग्रंथसेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. अनेक सहकाऱ्यांनी त्यांच्या कामाबद्दल विविध आठवणी सांगितल्या. सत्काराला उत्तर देताना कांतीलाल ठाणगे यांनी सर्वांचे आभार मानले व जेव्हा संस्थेला आपल्या मदतीची आवश्यकता भासेल तेव्हा आपण अवश्य मदत करू असे सांगितले.
नमस्कार, माझं नाव कांतीलाल उत्तम ठाणगे. आज माझा या कलादालनामध्ये, बाळासाहेब ठाकरे या कलादालनामध्ये सेवा समाप्तीचा कार्यक्रम खूप छान पार पडला. या निमित्ताने आज संस्थेचे सचिव भालचंद्र पुष्कराज भालचंद्र पाठक साहेब, टिळक कॉलेजचे प्राचार्य राहुल बळवंत सर, अभिनव कला आपला अभिनव कला महाविद्यालय पाषाणचे प्राचार्य डॉक्टर संजय भारती, कॉलेज ऑफ आर्किटेक्चरचे प्राचार्य, असे सगळे आणि अध्यापक व अध्यापकेतर कर्मचारी या सर्व खूप मोठ्या याच्यात उपस्थित राहून हा कार्यक्रम पार पडला. धन्यवाद.